हिरवे हिरवे गार गालिचे, हरित तृणांच्या मखमालीचे. त्या सुंदर मखमालीवरती फुलराणी ती खेळत होती. गोड निळ्या वातावरणात अव्याज मने होती डोलत. प्रणय चंचल त्या भ्रुलीला अवगत नव्हत्या कुमारिकेला. आईच्या मांडीवर बसुनी झोके घ्यावी गावी गाणी. यावून ठावे काय तियेला साध्या भोळ्या त्या फुलराणीला. पूर विनोदी संध्या वात डोल डोलवी हिरवे शेत. तोच एकदा हासत आला चुंबून म्हणे फुलराणीला, छानी माझी सोनुकली ती कुणाकडे ग पाहत होती. कोण बरे त्या संध्येतूनी हळूच पाहते डोकावूनी. तो रविकर का गोजिरवाना आवडला आमच्या राणीला. लाज लाजली या वचनाने साधी भोळी ती फुलराणी. स्वभूर्मीचा जुळवीत हात नाच नाच तो प्रभात वात. खेळून दमल्या त्या ग्रहमाला हळूहळू लागली लपवायाला. आकाशीची गंभीर शांती मंद मंद ये अवनीवरती. विरू लागले संशय जाल संपत ये विरहाचा काल. शुभ्र धुक्याचे वस्त्र लेवनी हर्ष निर्भर नटली अवनी. स्वप्नसंगमी रंगत होती तरीही अजुनी ती फुलराणी. तेजोमय नवमंडप केला लख पांढरा दहा दिशेला. जिकडे तिकडे उधळीत होती दिव्य वराडी गगनी येती. लाल सुवर्णी झगे घालुनी हासत हासत आले कोणी. कुणी बांधला गुलाबी फेटा झगमगणारा सुंदर मोठा. आकाशी चंडोळ चालला हा वांड निश्चय करावयाला. हे थाटाचे लग्न कुणाचे साध्या भोळ्या या फुलराणीचे. गाऊ लागले मंगलपाठ सृष्टीचे गाणारे भाट. वाजवी सनई मारुतराणा कोकिळ घेताना वरताना. नाचू लागले भारद्वाज वाजविती निर्झर पखवाज. नवरदेव सोनेरी रविकर नवरी ही फुलराणी सुंदर. लग्न लागले सावध सारे सावध पक्षी सावध वारे. दवमय हा अंतरपाट फिटला भेटे रविकर फुलराणीला. भेटे रविकर फुलराणीला, भेटे रविकर फुलराणीला.